ना.
नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन दिलं तुम्ही दोन शब्द बोलचाल ना त्याबद्दल.
अहो या या या, माझं भाषण चालू आहे, माझं भाषण. या ना मग, या ना. अच्छा, तुमचा माझं भाषण.
आम्हाला वरच येऊ देत नाहीत.
की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई.
सगळ्यांना विनंती करते, आलाय तर जेवून जा. या ना, या ना.
नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन दिलं तुम्ही दोन शब्द बोलचाल ना त्याबद्दल.
अहो या या या, माझं भाषण चालू आहे, माझं भाषण. या ना मग, या ना. अच्छा, तुमचा माझं भाषण.
आम्हाला वरच येऊ देत नाहीत.
या ना.
नाही नाही
आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाहीत, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळं आमचे हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करणाबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई, कारण मागच्या 50 वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं बाकी आहे.
नाही नाही, म्हणणं नाही ऐकायचं. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आज अहमदपूर मधून की आमची ही भूमिका आहे. कारण पूर्ण देश तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे बघतंय. देशात अडचण आली तर तुमच्या पिताश्रीकडे पूर्ण देश ह्या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतोय. तर ह्या समाजाला का बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमचे पिताश्री सोडू शकत नाहीत?
मी सगळ्यांना विनंती करते, आलाय तर जेवून जा. हो की नाही? जेवून जा. बसा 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 बसा.
नाही नाही, तुम्ही जेवून जायला पाहिजे, कारण आम्ही तुमच्या जेवणाची तयारी केली आहे.
अहो मला ट्रेन आहे, मला ट्रेन आहे.
नाही नाही नाही, घर आमचं आहे.
हे मला तिसरं पत्र आज आलेलं आहे, तिसरं. मला सकाळी लातूर शहरात पण हे लोक भेटले, दुपारी आणि कुठे भेटले आपल्याला? नाही नाही, आज सकाळी नाही नाही नाही, निलंग्याला.
हा, मग सकाळी मला लातूरला भेटले, नंतर निलंग्याला भेटले, त्यानंतर आत्ता तिसऱ्यांदा भेटले. माझी सगळ्या पोलिसांना विनम्र विनंती आहे, कुणालाही मला भेटायचं असेल तर प्लीज माझ्या आणि त्यांच्यामध्ये पोलिसांनी येऊ नये अशी माझी पोलिसांची विनम्र विनंती आहे. हात जोडून माझी पोलिसांना विनंती आहे की हे सगळे आपल्या कुटुंबातले लोक आहेत, आपल्या घरचे लोक आहेत, त्याच्यामुळे पोलिसांनी पण रिलॅक्स करावं. तुम्ही पण आपल्यातलेच आहात, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याच्यामुळे सगळ्या पोलिसांनी पण रिलॅक्स करा. आणि ज्याला यायचंय मला भेटायला त्याच्यासाठी 365 दिवस 24 तास सुप्रिया सुळे तुमच्यासाठी हजर आहे, हेही मला तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय. आता हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. माझी ह्याच्यासाठी चर्चेला कुणाबरोबरही कधीही बसायची तयारी आहे. त्याच्यामुळे कुठलाही समाज असू दे, कारण का अनेक वेळा अनेक समाजाचे लोक मला भेटत असतात. मराठा समाजाचा प्रश्न आहे, आपल्याला आठवत असेल धनगर समाजाचा विषय तर आमच्या घराच्या बाहेरच येऊन देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ. तसंच लिंगायत समाजाचे प्रश्न आहेत, भटक्या विमुक्त समाजाचे आहेत आणि मुस्लिम समाजाचेही प्रश्न आहेत. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना अनेक वेळा संसदेतही बोललेले आहे की आपण सगळे एकत्र बसूया, एकत्र मिळून आपण प्रत्येक समाजाचे प्रश्न ऐकून घेऊया आणि कसं कुणाला कुठल्या आरक्षणात बसवता येईल ह्याची आपण चर्चा करूया. आणि कदाचित तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहिती नाही, पण काल किंवा परवा सकल मराठा समाजाचे लोक आदरणीय पवार साहेबांनीही पुण्यात भेटून गेले. मला असं वाटतं ती बातमी कदाचित टीव्हीला आली का नाही मला माहिती नाही, पण त्यांचीही त्यांच्याबरोबर चर्चा झाली. माझी त्यांची भेट नाही, माझी भेट उद्या होईल त्यांच्याबरोबर. पण ही समाजामध्ये जी अस्वस्थता, वेदना आहेत याची जाणीव मला आहे. आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा घटकामध्ये, मग ते महिलांची सुखदुःख असतील, आपल्या मराठा समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज, भटके विमुक्त समाज किंवा लिंगायत समाज, या सगळ्या समाजांच्या ज्या काही भूमिका असतील त्याच्याबरोबर बसायला आणि मार्ग काढायसाठी माझी पूर्ण तयारी आहे. आणि मगाशी ते असं म्हणाले की कुठली तरी मीटिंग होती त्याला मी गेले नाही. आजपर्यंत ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगते, महाराष्ट्र सरकारने मला म्हणजे सुप्रिया सुळेला आजपर्यंत एकाही आरक्षणाच्या मीटिंगला बोलवलेलं नाही. त्यांनी ज्या दिवशी बोलवतील असून तिथे उठून जाईन आणि मार्ग काढण्यासाठी, न्याय देण्यासाठी मी 24 तास 365 दिवस तुमच्यासाठी हजर आहे, हे मला तुम्हाला सांगायचं.